मी रोहित संतोष ताम्हणकर. फुलं घेऊन आलेले सुमित ढेकले.
त्याबरोबर मी दिलगिरी व्यक्त करतो तुमची.
उघडा करायचा याला का याला उघडा करूया. मार खाऊन पण पहिली बॉलिंग मला दिली.
नाही, मलाच माझी लाज वाटते.
नमस्कार मित्रांनो, मी रोहित संतोष ताम्हणकर आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तुम्ही मागे पाहत असाल की आपण आता आलोय दादरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये आणि इथे होणार आहे आपल्या नवीन वर्षाच्या क्रिकेटचं उद्घाटन आणि नवीन सुरुवात. सो त्यासाठी सगळे पोरं आता येणार आहेत, तर बघूया आपण कसं होतं उद्घाटन आणि आजची प्रॅक्टिस. टी शर्ट आलेत आपली. प्रशांत ताम्हणकर आपल्याला बहुमोलाचं सहकार्य करत टी शर्ट घेऊन चाललेत. आमचा सुमित ढेकले गावावरून खास उद्घाटनासाठी आलेले आहेत, फुलं घेऊन आलेले आहेत सुमित ढेकले ताम्हणकर खास ठाण्यावरून खेळायला. आणि पंकज पंकज ताम्हणकर आलेले आहेत आणि आपले कोच रमेश ताम्हणकर, आपले रुपेश ताम्हणकर खास पालघरवरून सुट्टी टाकून आलेत. कसं वाटतंय? हा, मोठ्याने बोल.
मस्त वाट मस्त वाटतंय.
का मस्त का वाटतंय?
आज पहिला दिवस आहे, बरं वाटतंय खेळण्यासाठी.
बरं वाटतंय. मग सुट्टी टाकली काय सांगितलं?
काय नाही सांगितलं, जायचं जरा कामाला, जायचं बाहेर, बाहेर जायचं जरा कामाला.
काय सांगितलं? बाहेर जायचं त्याला कामाला आणि इकडे इकडे आलाय कामाला.
भावकीची मीटिंग आहे.
ताम्हणकर वर्कआउटचा दिसतो इफेक्ट आणि बॉडी बीट एकदम मेंटेन केलेली आहे खास नवीन सीझन साठी. बघा बघा, एकच प्लेअर पीठ आहे हे
जिमला जातो, जिमला जातो.
जिमला जातो, जिमला जातो तो.
आणि हे बघा पोटा बिटा सुटलेली आहे, ही पोटा बिटा सुटलेली आहे. हे सुमित ढेकले लास्टच सुमित ढेकले अंदर आलेले आहेत, थोडेसे लेट पण थेट मैदानामध्ये.
लेट नाही, सगळ्यांच्या आधी आलोय मी.
सगळ्यांच्या आधी आला आणि कुठे गेलेला मग?
शोधाशोध चालू होती.
आपल्याला बॉल सगळं पाणी वगैरे खजिनदार आलेले आहे, शोधाशोध चालू आहे. विकेट्स लागलेले आहेत, आता थोडं सोड थोड्याच वेळात सुरू होईल उद्घाटन. डेकोरेशन चालू आहे.
काय वाटतं, आंघोळ करून आलाय का? मी तर आलो आंघोळ करून. काल केलेली आंघोळ मी काल केलेली आंघोळ. पूजा करणारे आंघोळ केले, आंघोळ केले. अच्छा, आंघोळ केले. आपले पुजारी येतात आंघोळ करून खास. आपण काय खेळायला आलो, आंघोळीची गरज नाही. नवीन खेळाडू ऐक काय ते emerging player, emerging player two.
आज जो लावतो ना त्याच्यात फक्त आतमध्ये पाहिजेत आपल्याला फुलं. कुठे खेळतो तिकडे मागे? काय कामाचे नाही खेळाडू, फुकट टाइमपास आलेत फक्त. असंच लाव, व्यवस्थित लाव. शाबास. जा. अरे अरे परत थांबलास तू, जा परत जा.
हा, माझं झालं, माझं काम केलंय मी.
काम केलं, काय काम केलंयस? असं व्यवस्थित लावा रे, व्यवस्थित वाटलं पाहिजे. ए जा ना काम करायला.
अरे हा रे बाजा, थांब ना.
सेटअप ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. पुजारी काय अजून आलेले नाही आहेत, पण काही ते व्यवस्थित एकदम जबरदस्त दिसतंय. हे बघा, हा व्ह्यू बघा, पोरं करतात मेहनत.
पावसाने वाटोळं लावलेला आहे. काल जबरदस्त पाऊस पडला. विकेटमध्ये नमी आहे, पाहू शकता विकेटमध्ये नमी आहे. बॉल जास्त उसळणार नाही. लो स्कोरिंग मॅच होणार आहे आज. ताम्हणकर, तुम्ही बघता सेटअप, काय वाटतं तुम्हाला? सेटअप बघून व्यवस्थित झाले का सगळं? हा, जोरात झाले ना?
तयारी तर जो- जोरदार बघू आता पुढे कसं ओपनिंग करा, ओपनिंग करा.
आता मग टी शर्ट काढूया का यंदाचं नवीन टी शर्ट बाहेर? चला चला ये चल, टी शर्ट लॉन्च करायचं आहे. चला घेऊन ये टी शर्ट. मित्रांनो, होते यंदाची टी शर्टची अनबॉक्सिंग. ही असणार आहे आपली ऑफिशियल जर्सी. सगळ्यांना टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ऑफिशियल जर्सी बॅकला दाखव, बॅक आणि असं फ्रंट दाखव. मी तुला एक लोगो असं मी घेतो. मित्रांनो, हा बघा, हा असणार आहे Dattkrupa XI Kondwadi दोन हजार पंचवीस सव्वीस साठी
फुली इलास्टिक में आएगी, दो सौ में आएगा भाई.
जर्सी मित्रांनो ठेवली गेली आहे यंदाची. मित्रांनो, लालबागच्या राजाचं विराजमान झालेलं आहे दोन हजार पंचवीसचे आणि सोबतच आमची यंदाची सर्व बॅट बॉल आणि ही आपली टीम तयार आहे दोन हजार पंचवीस सव्वीस साठी. पावकर आलेले आहेत, दोन शब्द बोला.
अं, तर आता आज आमची Dattkrupa XIची ओपनिंग आज सुरू होणार आहे, तर सर्व इथे आलेले आहेत, तर मला पण खूप आनंद झाला, एक्सायटेड झालोय.
हा हा कोण आले, कोण आले?
रात्रभर झोपलो नव्हतो पूर्ण, आज सकाळी लवकर सहा वाजता उठून इथे आलोय, तरी पण लेट झालं यायला थोडा ट्रेनमुळे, तर अं, त्याच्याबरोबर मी दिलगिरी व्यक्त करतो तुमची.
हा हा हा
करा सुरुवात.
अरे स्वप्नील भावकर, तुम्हाला कसं वाटतंय?
हा, एकदम छान वाटतात. उत्साह पण भरपूर दिवस आहे.
हा आया हा
हा, तेवढंच चालू आता.
बापरे. तुषार ताम्हणकर जानी, ज्यांना जानी या नावाने ओळखलं जातं पूर्ण एरियामध्ये, ओळखत तर भरपूर लोक.
कोण नाही.
तुषार, कसं वाटतं तुला? पहिल्यांदा मला वाटतं आयुष्यामध्ये पहिल्यांदा इथे आलेत. हा, कसं वाटतं? अरे गावचे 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 खोत के के पी एल चे अध्यक्ष राजू ताम्हणकर इथे आलेले आहेत.
तीन चार वर्षांनी आलो.
झालं का सुरू? तू येतेस का? मित्रांनो, आता आपल्याला रील करायचा आहे जो की ट्रेंडिंग आहे टी शर्ट ओपनिंगचा. तर फ्लिप आहे ऐका, पोझिशन आपली पहिली कशी असणार आहे? पहिला असं राहायचं, ओके. या टी शर्ट मध्ये नंतर असंच सेम राहायचं आणि नंतर कसं करायचंय, असं करायचंय. दिनू दाखव, दिनू दाखव. अरे दिनू कर ना यार. हे दिनू करते, दिनू करते, दाखव दाखव. एकदा एकदा कर, एकदा कर, मागासारखं कर. नाही बोलतोय, नाही बोलतोय, राहू दे, राहू दे, बिचारा लाजला. काय आलं ओमकारचं? काय आलं ओमकार? फिटनेस नाही. अरे पळतोय तो बघ, फिटनेस नाही. काय फिटनेस काय नाही ओमकार? तुमच्या फिटनेसचा राज काय?
नाही रे, जनरल शिफ्टला असतो ना, त्याच्यामुळे तसं व्यायाम करायला मिळत नाही.
जनरलशिप मध्ये टाइम नाही भेटत काय? टाइम नाही भेटत फिटनेससाठी. वर गेला रे या रील साठी गेल्या वर्षी जवळजवळ एक लाख व्ह्यूज आले होते. सगळ्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा एक लाख व्ह्यूज साठी. असे आलेले अजय ताम्हणकर.
हा हा जरा उघडा उघडा करायचा याला. काय याला उघडा करूया. हा काय, थांब तू थांब, तुला उघडा करणार, तू उघडा राहा, मध्ये उभा राहायचं उघडा. काय आणि मग असं टी शर्ट घेणार, तुझ्या अंगावरती फेकणार, तोपर्यंत सगळ्यांनी असे उभे राहायचे, सॉरी असे उभे राहायचे. आणि नंतर मग याचे टी शर्ट अंगावर फेकलं की मग असे, समजलं का?
हा रीलचा मेन डायरेक्टर आहे, तो शिकवतोय पोरांना.
कसं दिनू कसं करतो बरोबर जमलं ना?
संपूर्ण
हा उघडा चल आता टी शर्ट याला उघडा
सर्व डायरेक्टरच आहे तो पूर्ण.
याला उघडा कर, उघडा कर. बस. मित्रांनो हा बघा, गॅरंटी वॉरंटी काय नाही, प्लेइंग मध्ये आहे का दोन टीम बसल्या तरी हा बसणार नाही. तरी पण ड्रेसिंग बघा, एसिक्सचे शूज आहेत चार साडेचार हजाराचे. पप्पाला बोला पाहिजे म्हणजे पाहिजे, खेळायला जायचं. कुठे जायचं? खेळायला जायचं, पाहिजे म्हणजे पाहिजे. असे आमचे खेळाडू आहेत, उत्साही खेळाडू, यांच्यासाठी जोरदार टाळ्या. Dattkrupa XI future future star Sarthak Tamhankar. तर मित्रांनो हे दोघं आहेत टीम सिलेक्टर, इकडे अध्यक्ष उपाध्यक्ष टीम सिलेक्टर. यंदाची टीम हे दोघं सिलेक्ट करणार आहे, अजित आगरकर आणि गौतम गंभीर. <laughs> हा त्यांच्याप्रमाणे आम्ही वाट लावणार नाही, टेन्शन घेऊ नका, आम्ही काहीतरी चांगलं करू टीमचं आणि यंदा ट्रॉफी आणण्याचा प्रयत्न करू. रुपेश ताम्हणकर अध्यक्ष, काय वाटतं तुम्हाला?
यावर्षी ट्रॉफी तर कन्फर्म आहे. पोरांचा उत्साह तुम्ही बघतच आहात, मागे क्राऊड बघताय.
मागे क्राऊड बघताय तुम्ही, किती पोरं आलेत
लास्ट इयरचा आपण परफॉर्मन्स पण बघितला आणि पोरं किती येत होते ते पण बघितलं. पण यावर्षी जे आजचा जो उत्साह दिसतोय त्याप्रमाणे आपल्याला असं वाटतंय, मी असं गृहीत धरू शकतो की यावर्षी ट्रॉफी तर कन्फर्म आहे.
बघितलं. हा कन्फर्म.
धडाडीचे कार्यकर्ते समीर ताम्हणकर उर्फ गाड्या उपस्थित झालेला आहे.
गाईज टी शर्ट आता वाटणी चालू आहे. क्या आपल्या इलास्टिक में आएगा, <laughs> अच्छा आएगा.
कम नहीं होगा, उससे कम नहीं होगा. मेरे को भी मिलना चाहिए ना भाई दस पीस.
गूगल पे है क्या? गूगल पे
मित्रांनो हे बघा टी शर्ट वाटणी चालू आहे.
अजय ताम्हणकर टी शर्ट भेटले झालं. अजय ताम्हणकर टी शर्ट भेटलेला आहे. स्वप्नील बावकर टी शर्ट भेटलेला आहे, टी शर्ट वा. हा ते बघूया थांब. रुपेश ताम्हणकर टी शर्ट, चला इकडे दाखव, इकडे दाखव, कॅमेरा दाखव, उलटा नाव दाखव तुझं. वा. ओंकार बावकर टी शर्ट दाखव. राहुल ताम्हणकर, ऋतिक ताम्हणकर, पंकज नाव कुठे? नाव अच्छा पंकज. रुपेश गणपत ताम्हणकर. नाही नाही असे आज अनबॉक्सिंग नंतर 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 तुला भेटलं का?
मित्रांनो यंदाची जर्सी लोगो बघा आणि नाव रोहित फोर्टी फाय रोहित शर्मा. बस.
हा रील ब्रेक मधला शॉट आहे. ते आता टी शर्ट चेंज करून ट्रान्झिशन येणार आहे सेकंड.
इकडे बघ, इकडे बघ, नवीन टी शर्ट घातलेला आहे बघा. सगळे पोरं आपले रेडी देते. आता आपला रील रेडी होणार आहे आणि मग सुरू होणार आहे आपला. मित्रांनो पूजा चालू झालेली आहे. आपले संदेश ताम्हणकर पूजा करतायत, लालबागचा राजा, आणि सोबत आहे आपला नाचीची बॅट आणि सोबत आहे आपली चॅम्पियन्स. या दोन बॅट आपल्या, बाकीचे आले नाहीत अजून. नाही आता माझा पण घ्या.
बोलू दे काहीतरी, बाकी नंतर बोल, हे फक्त स्टार्टिंगचं बोल.
यावर्षी आम्ही सर्व कोंडगावची पोरं नव्याने सुरुवात करत आहोत, तरी त्या सर्व मुलांना यश येऊ दे क्रिकेटमध्ये आणि ट्रॉफ्या जिंकू देत.
हो महाराजा, हो महाराजा,
होय महाराज. गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा, लालबागच्या राजाचा
दत्त दत्तगुरु महाराज की.
जय.
बरोबर.
आणि आता पाया पडतायत आपल्या गेल्या वर्षीचे ना आदल्या वर्षीचे कॅप्टन प्रशांत ताम्हणकर. प्रशांत ताम्हणकर पाया पडायला आलेले आहेत. बघा, मनापासून पाया पड रे जरा. तर Dattkrupa XI हा आपल्याला पूर्ण संघ दिसतोय आता इथे आपल्याला. तर यंदाची कमान सांभाळतील कॅप्टन्सी म्हणून ते म्हणजे संदेश ताम्हणकर. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. आणि त्यांच्या बरोबरीने जेव्हा जेव्हा टाइम असेल संदेश ताम्हणकर यांना, त्याच्यासोबत व्हाईस कॅप्टन असेल आपल्या संघाचे प्रशांत ताम्हणकर. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि आता कॅप्टन आपलं मनोगत व्यक्त करतील.
टीमसाठी सर्व प्रोत्साहन करायचं. आता मला ट्रॉफी येत नाही, ट्रॉफी येत नाही, ट्रॉफी येत नाही, ट्रॉफी अशी नाही येणार घरात बसून, कळलं का? यावर्षी ट्रॉफी आलीच पाहिजे आणि ती येणार, मेहनत केलात तर येणार. तर सर्वांनी तयारीला लागा आज आत्ता आत्तापासून.
सगळ्यांनी असा विचार करा की मी स्वतःसाठी नाही, आपल्या गावासाठी, आपल्या वाडीसाठी खेळतोय. हे नाव आपलं आहे, हे कुठं कमी नाही पडलं पाहिजे, सगळीकडे दबदबलं पाहिजे, यासाठी खेळायचं आहे. बस एवढंच बोल.
टाळ्या टाळ्या टाळ्या. चला आता सुरू करूया की. आणि मोस्टली म्हणजे प्रत्येकाने आपापली जबाबदारी जबाबदारी घ्या स्वतःची. असं नको की बाबा तो करेल मी करेल, प्रत्येकाला आपापलं काम माहिती आहे.
प्रत्येकाने मैदानावर प्रत्येकाने हंड्रेड पर्सेंट द्या बस, प्रत्येकाचे हंड्रेड पर्सेंट द्या बस.
त्या हा बोला गणपती बाप्पा. चला मला दिले कुत्र्यागत मार खाऊन पण पहिली बॉलिंग मला दिलेली आहे. गेल्या वर्षी लय मारला मला, लय मारला. तर पण बघूया आता, बघूया कशी बॉलिंग करतो. आता बॉलर रेडी आणि पहिला बॉल, पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती विकेट येणार.
षटकार.
ए दादा तामाणे, ओ तामाणे, मित्रांनो, माहोल सुरू झालाय, क्राऊड बघताय आजूबाजूला, सगळी पोरं आपले रेडी आहेत आणि आत्ता मजा येणार आहे खेळायला यंदा. सगळं म- अं, व्यवस्थित पोरांचा सेटअप झालेला आहे आणि सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांना ऑल the best. आणि आता आपण सुरू करूया प्रॅक्टिस. भेटूया थोड्या वेळाने. Bye bye.
इकडे फोटोशूट चालू आहे. टीमचा क्रिस गेल, दिनेश ताम्हणकर आणि हा त्याचा आता photographer Tushar Tamhankar.
बाई
Helicopter, mini helicopter आणि हा चार रन. कसं वाटतंय? भरपूर पोरं आलेत आज खेळायला. गेल्या वर्षी आपण खेळत होतो, प्रॅक्टिस करायला चार पाच असायचे, आता कसं वाटतंय?
थोडा शब्द आठवत नाही मला. रोहित शर्मा झालो रे.
गणगे, हा, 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 चंदे, चंदे, राजू, राजू, हा, घ्या, गणगे. तुषार, तुषार घे, तुषार घे, तुषार घे. तू घेतलास? बारक्या, बारक्या ना? संपले का?
आजा टॉस साठी.
टाटा छापा,
अरे तिथे
दोन कॅप्टन
दोन कॅप्टन आहेत
अरे नाही, घे आमची मॅसेज माशी.
मित्रांनो. काटा आलाय, काटा आला. नेहमीप्रमाणे बॅटिंग आमची आहे. बॅटिंग आता आमची आहे. चला सुरू करूया बॅटिंग.
अंपायर मला नाही येत अंपायरिंग.
आणि दिस टाइम प्रशांत ताम्हणकर, चांगला बॉल, टप्पा पडल्यानंतर थोडासा वरती आलेला बॉल, शरीराच्या दिशेने गोलंदाजी आणि त्यावरती रन येत नाहीये. पहिले दोन बॉल झाले, दोन बॉलवरती रन आले एक.
मात्र आहे.
चौथा ball right over the wicket, step out केलाय, पुढे मारलाय लॉंग ऑनला, बॉल हवाई सफर बाउंड्री लाईनच्या पलीकडे, सहा रन, षटकार.
आ भरपूर झाला. ए हारले, ए हारलेत काय रे? ए सांग रे, हारले. हा बस झाले. ए, काय वाटतं पत्तू? पत्तू काय वाटतं, हारतील? हारले हारले. स्कोर किती झाला? किती? दहा आणि चार, एकोणीस. पहिला सेशन संपलेलं आहे. रमेश ताम्हणकर, कसं वाटलं खेळून? चार बॉलला चार सिक्स मारलेले त्याने आताच. आणि हे बाकीचे दमलेले पोरं. हो, गावावरून आलेले दिनेश ताम्हणकर. तर दिनेश ताम्हणकर, आपला एक्सपिरियन्स सांगा गावचा आणि इकडचा.
गावचं विकेट मातीच असल्या कारणाने बॉल आहे ना बॅटवर चांगला येतो, इथे आहे ना ग्रासवर चांगला येत नाही, येत नाही.
येत नाही मग म्हणून तुला म्हणून तुला मिडन ओव्हर गेली काय?
मिस होतो, मिस होतो. हो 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 मिडल.
मग तू <laughs> गावी मारशील कारण सहा षटकार.
हा गावी सहा सहा षटकार. दर्शन बांदेकर विषय आड आपला, दर्शन बांदेकर.
मग सुमित ढेकले कोण?
हा तू
एकदा आलेले खेळाडू तुषार ताम्हणकर. काहीतरी बोल रे, काहीतरी बोल रे, काहीतरी बोल, तुझा एक्सपिरियन्स आहे.
काय बोलू आता, बोलण्यासारखं राहिलंच नाही, मलाच माझी लाज वाटते.
पाऊस आलाय, जोरदार पाऊस.
आता मीटिंग चालू झाले. पावसामुळे आपली मॅच ड्रॉ झाली आजची. खेळ लवकर बंद झाला आणि आता मीटिंग चालू आहे. बोल काहीतरी मीटिंग मध्ये.
आता काही पोरं ऍड करायचे कोण राहिले असेल तर ते नंतर.
दर्शन मान्यकर.
ये ना.
ये आजा.
गणपती बाप्पा
मोरया. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपली प्रॅक्टिस इथे समाप्त झाली आहे आणि आजचा ब्लॉग आपला समाप्त होतो इथे आणि आता आपण चाललोय घरी. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Rohit Tamhankar vlogs. Thank you, bye bye. भेटूया नेक्स्ट संडेला.